Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अरे कोण म्हणतं आरक्षण देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं आरक्षण देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की.
गेल्या वेळेस बसले होते, परंतु निवडणूक झाल्यावर आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या ला न्याय मिळण्यासाठी आज पाचवा दिवस आहे, पाचवा आंदोलन आहे, चौथा दिवस आहे. वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाच्या सगळ्याचा विचार करून
आडव्या झालं का त्याला क्लिक करावं लागतं सर.
आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजाभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी jarange patil यांची भेट घेण्यासाठी गेले. त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे. कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जरांगे पाटलाकडे जाऊन आले आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे. तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत, परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं इतरही समाजाचं आभार मानतो. पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सर्कल साहेबांनी स्वीकारावं, आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना राजभवनी भेट घेऊन जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून
लय गर्दी करू नका पुढं, येत नाही ते.
असं वा थोडं मागं, सगळं दिसते सगळं. या समोर.
दादाने मोठ्या मनानं ह्या वेळेस सहभाग घेतला, त्यांचा वैयक्तिक मी आभार मानतो.
साहेब
मागच्या वेळेला मी रात्र
साहेब मागे. येस.
थोडं हे समोर बोर्ड घ्या, समोर बोर्ड घ्या. थोडं असं मागं थोडं माग.
एक मराठा, एक मराठा, वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी.